सलमान खानच्या घरावरील गोळीबार प्रकरणी मोक्का लावण्यात आलेला आहे. या प्रकरणातील 6 आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. लॉरेन्स बिश्नोई, अनमोल बिश्नोई, विकी गुप्तावर मोक्का लावण्यात आलाय. तसंच सागर पाल, सोनू चंदर, अनुज थापनरवरही मोक्का लावण्यात आल्याची माहिती आता समोर येते. मागच्या 8 ते 10 दिवसांपासून यातले काही आरोपी जे सध्या अटकेत आहेत त्यांची चौकशी सुरू होती. बिश्नोई गँगनं सलमान खानच्या घरावरती गोळीबार घडवून आणलेला होता आणि या प्रकरणाची सध्या चौकशी सुरू आहे. दरम्यान हे जे आरोपी आहेत, मुख्य आरोपींसह एकूण 6 आरोपींवर आता मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संघटित गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे या आधी देखील बिश्नोई गँगकडून झालेले आहेत आणि आता मुंबईत देखील सलमान खानच्या घरावरती त्यांनी गोळीबार केलेला होता. विशाल आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विशाल, या कारवाईबद्दल काय अधिक माहिती तुमच्याकडे?
नक्की जर पाहिलं तर सलमान खान याच्या घरावर गोळीबार केल्यानंतर घटना घडल्यानंतर मुंबई पोलीस जे आहे ते आता अधिक वेगाने जे आहे ते या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहे आणि सर्व आरोपी जे आहेत यातले मुख्य त्यांना बेड्या देखील ठोकलेल्या आहेत.
हम्म
त्यांना हत्यारं पुरवणारे जी व्यक्ती आहेत त्यांना देखील बेड्या ठोकलेल्या आहेत. ज्यांनी गोळ्या झाडल्या त्यांना देखील बेड्या ठोकलेल्या आहेत आणि त्या आरोपींना मुंबईमध्ये आणण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
या सर्व आरोपींच्या विरोधात मकोका देखील लावण्यात आलेला आहे. मात्र या सगळ्या कटाचा जो मुख्य आरोपी आहे, ज्याच्या नावावरती ज्या धमक्या दिल्या जात आहेत, तो लॉरेन्स बिश्नोई, याला मात्र अजून मुंबईत आणण्यात आलेले नाही. मात्र अशी देखील माहिती मिळालेली आहे, मिळते सूत्रांकडून की ज्या आरोपींविरोधात मोक्का लावलेला आहे त्या आरोपींना त्यातला जो लॉरेन्स बिश्नोई आहे त्याला देखील मुंबईत आणलं जाणार आहे आणि त्याचा देखील तपास जो आहे या प्रकरणात त्याचे देखील चौकशी जी आहे ती केली जाणार असल्याची माहिती जी आहे ती आता समोर येताना आपल्याला देखील दिसून येते.
हम्म हम्म
दुसरं महत्वाचं म्हणजे या सर्व जे आरोपी आहेत त्यात मुख्य आरोपी लॉरेन्स बिश्नोई आहे आणि ज्यावेळेस गोळ्या झाडल्या त्यानंतर काही क्षणातच काही वेळानंतर ज्यांनी जबाबदारी स्वीकारली तो त्याचा भाऊ अनमोल बिश्नोई आहे.
नक्कीच. हां,
त्याचं फेसबुकवरती IP address देखील ट्रेस करण्यात आले आहे.
नक्कीच
त्यानंतर विकी गुप्ता असेल, सागर पाल असेल, सोनू सुभाष चंदर आणि अनुज थापन या सर्व आरोपींच्या विरोधात आता मकोका लावण्यात आलेला आहे आणि सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार लॉरेन्स बिश्नोईला देखील मुंबईमध्ये आणलं जाऊ शकतं.
नक्कीच. विशाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.